एकदा लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर केली की सहसा ती पुन्हा बदलल्या जात नाही, पण महाराष्ट्रात राजकारणात कधीही काही होऊ शकतं. म्हणूनच महायुतीतल्या एका मोठ्या पक्षानं आपल्या जाहीर केलेल्या उमेदवाराची उमेदवारी ऐनवेळी बदलली आणि त्या जागी नवीन उमेदवार दिले. त्या लोकसभा मतदारसंघाचा खूप मोठा इतिहास आहे आणि एक रंजक इतिहास आहे. एकोणीसशे एकोणनव्वद नंतर इथं कुठलाही खासदार पुन्हा निवडून आलेला नाहीये. म्हणजे एकोणीसशे एकोणनव्वद नंतर दोन हजार चोवीस पर्यंत तरी दरवेळी नवीन खासदार इथे निवडून येताना पाहायला मिळाला. तो मतदारसंघ आहे hingoli Loksabha मतदारसंघ. आज खासदारकीच्या या विशेष भागात आपण चर्चा करणार आहोत याच hingoli लोकसभेबद्दल. नमस्कार, मी आहे अनिकेत दिगंबर मस्के आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात पहिल्यांदा समजून घेऊयात hingoli चा इतिहास. hingoli या लोकसभेमध्ये एकूण सहा विधानसभा क्षेत्र आहेत आणि या सहा विधानसभा क्षेत्रात एकूण तीन वेगवेगळ्या जिल्ह्यात विभागलेले आहेत. यवतमाळचं उमरखेड, नांदेडमधलं हदगाव, किनवट आणि बाकी hingoli तलं कळमनुरी, वसमत आणि hingoli असे एकूण सहा विधानसभा आहेत आणि तीन जिल्ह्यात त्या विभागलेल्या आहेत. पक्षीय बलाबल पाहिलं तर आधी उमरखेडमध्ये नामदेव ससाणे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. त्यानंतर दुसरा जो मतदारसंघ आहे तो आहे किनवट, इथे देखील भारतीय जनता पक्ष स्ट्रॉंग आहे. भीमराव केराम जे आहेत ते इथले आमदार आहेत. तिसरा आहे हदगाव. हदगाव गेम चेंजर ठरणार आहे यावेळेस विधानसभेतला, कारण महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही पक्षाचे जे उमेदवार आहेत ते याच विधानसभेमधून येतात. माधवराव पाटील जवळगावकर जे आहेत ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे आमदार आहेत हदगावमधून. वसमत राजू नवघरे, चंद राजू उर्फ चंद्रकांत नवघरे जे आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाचे आमदार आहेत. त्यानंतरच पाचवा आहे कळमनुरी, कळमनुरीमधून संतोष बांगर आहेत जे शिवसेनेचे आमदार आहेत. आणि सहावा आहे hingoli, hingoli तून तानाजी मुट मुटकुळे जे आहेत ते भारतीय जनता पक्षाचे दोन वेळेचे आमदार आहेत. एकूण सहा विधानसभा क्षेत्र येतात आणि सहा विधानसभेपैकी जर आपण पाहिले तर भारतीय जनता पक्षाचा होल्ड इथे जास्त आहे. एकूण तीन भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत, एक शिवसेनेचा आमदार आहे आणि एक राष्ट्रवादीचा आमदार आहे. जागा वाटप जेव्हा झालं त्यावेळेस असं ठरलं होतं की hingoli मध्ये यावेळी उमेदवार बदलला जाईल आणि भारतीय जनता पक्षाचा उमेदवार असेल, स्टँडिंग खासदाराचं तिकीट कापलं जाणार आणि ते भारतीय जनता पक्षाकडनं कदाचित एखाद्या I A S अधिकाऱ्याला किंवा नवीन उमेदवाराचा शोध तिथे घेतला जाईल, परंतु जागा वाटपापर्यंत तरी तसं काही ठरलं नाही. hingoli च्या जागेवर बरेच वादविवाद होते. भारतीय जनता पक्षाची लोक म्हणत होते की आम्हाला ते खासदार नको आहेत, आम्ही त्यांचं काम करणार नाही, भाजपचा उमेदवार इथे द्यावा, अशा प्रकारची मागणी जी होती ती भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, आमदारांनी केल्याचं आपण पाहिलेलं आहे. हिंगोलीमधलाच हा मुद्दा जो आहे तो मुंबईत पोहोचला आणि मग चर्चा झाली की इथे जो आहे भाजपचा उमेदवार देण्यात यावा. परंतु एकनाथ शिंदेंनी आपल्या सोबत आलेल्या पाटलांना, अर्थात हेमंत पाटलांना शब्द दिलेला होता त्यांना उमेदवारी मिळवून देण्याचा, आणि मग शिवसेनेच्या पहिल्या यादीतच हेमंत पाटलांनाच पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली. पण मग पुन्हा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी थेट भूमिका घेतली, आम्ही त्यांचं काम करणार नाही असं सांगितलं आणि शिंदेंवरती दबाव टाकण्यात आला. शिंदेंनी हेमंत पाटलांची जी उमेदवारी आहे ती रद्द केली आणि त्यांना भरपाई म्हणून त्यांच्या पत्नीला यवतमाळ वाशिममधून उमेदवारी देऊ केली. राजश्री पाटील यवतमाळ वाशिमच्या शिवसेनेच्या शिंदे गटाच्या उमेदवार झाल्या आणि हेमंत पाटलांचं तिकीट कापण्यात आलं. म्हणजे याही वर्षी एकोणीसशे एकोणनव्वद पासूनचा जो ट्रेंड आहे तो चेंज होणार, म्हणजे तो कायम राहणार, कारण इथे यावर्षी नवीन चेहरा मिळणार आहे. दोन उमेदवार इथे आहेत. पहिले आहेत नागेश पाटील आष्टीकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं ते निवडणूक लढवत आहेत, आणि दुसरे उमेदवार जे दिलेले आहेत बाबूराव कदम कराळकर, जे शिवसेना शिंदे गटाकडनं इथे लढाई लढणार आहेत लोकसभेची. लोकसभेत पुन्हा एकदा धनुष्यबाण विरुद्ध मशाल अशा प्रकारची लढाई आहे. दोन शिवसैनिकांमधली ही लढाई आहे आणि या लढाईत एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे दोन्ही जे उमेदवार आहेत ते हदगावमधून येतात, हदगाव विधानसभेतले आहेत. हिंगोलीमध्ये बराच वेळेस मुद्दा असतो स्थानिकचा खासदार, स्थानिकचा खासदार, पण बराचसा इतिहास असा राहिला की इथे नांदेडमधून येणारे, नांदेड विधानसभेतून येणारे जे आमदार आहेत ते इथे खासदार होतात आणि हदगावमधूनच येणारा खासदार जो आहे तो कदाचित याही वर्षी होऊ शकतो. बाबूराव कदम विरुद्ध नागेश पाटील आष्टीकर, दोघांचे स्ट्रॉंग पॉईंट आधी समजून घेऊयात. hingoli हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. बंड झाल्यानंतर संतोष बांगर, हेमंत पाटील यांच्यावर प्रचंड टीका झाली. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून देखील हेमंत पाटलांवर टीका झाली, संतोष बांगरांवर टीका झाली आणि बराचसा जो जनाधार जो आहे तो उद्धव ठाकरेंच्या काय बाजूला आपल्याला कायम असल्याचा पाहायला मिळतो. इथे देखील चर्चा होती आधीशी की पुन्हा सुभाष वानखेडेंना तिकीट दिलं जाईल, पण ठाकरेंनी आपल्या निष्ठावान कार्यकर्त्याला इथे तिकीट दिलेलं आहे नागेश पाटील आष्टीकरांना. त्यांचं पारडं जड यासाठी मानलं जातं कारण इथे शिवसेनेला आणि ठाकरेंना मानणारा एक मोठा मतदार आहे. नागेश पाटील आष्टीकर आपल्या कौशल्यामुळे, आपल्या नेतृत्वामुळे, जनाधारमुळे जनाधारामुळे ते काहीसे तिथे बरेचसे लोकप्रिय आहेत. त्यांचे दौरे गेल्या एक दीड वर्षापासूनच सुरू होते आणि त्यांचा मतदारसंघातला जो संपर्क आहे तो त्यांनी वाढवलेला होता. महायुतीचे स्ट्रॉंग पॉईंट हे आहेत की सहा पैकी जवळपास पाच आमदार जे आहेत ते त्यांच्याच बाजूचे आहेत, शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे, आणि म्हणून तोच एक स्ट्रॉंग पॉईंट जो आहे तो महायुतीकडे आहे आणि त्यांना बाबूराव कदमांना निवडून आणावं लागेल. बाबूराव कदम देखील शिवसेनेत ऍक्टिव्ह आहेत. मागच्या वेळी दोन नंबरला होते हदगाव विधानसभेच्या ह्याच्यामध्ये. माधवराव जवळगाव माधवराव जवळगावकर यांनी त्यांचा पराभव केलेला होता आणि शिंदे सेनेचे कार्यकर्ते म्हणून ते ओळखले जातात. त्या आता काही दिवसांपासून चर्चेत देखील आहे, पण ऐनवेळी त्यांची उमेदवारी आलेली आहे. त्याचा त्यांना किती फायदा होतो हे बघावं लागणार आहे. बरंचसं काम त्यांना करावं लागणार आहे. महायुतीचं बळ त्यांच्या पाठीशी आहे. आता महायुती त्यांना जिंकून आणण्यामध्ये यशस्वी ठरते का हे आपल्याला येणाऱ्या निवडणुकीत कळेलच. तुम्हाला काय वाटतं, नागेश आष्टीकर की बाबूराव कदम, hingoli त यंदा कोण बाजी मारणार? ठाकरेंना मानणारे मशालीला वोट देणार की ठाकरेंच्या विरोधात ज्या जी शिवसेना आहे त्या शिवसेनेच्या धनुष्यबाणाला मत देणार? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.